आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात. गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप देवा, गोड तुझे नाम. आनंदाने गाती देवा तुझे हरिनाम, आनंदाने गाती देवा तुझे हरिनाम. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात. कार्य देवा भागलासी उभा विटेवर, कार्य देवा भागलासी उभा विटेवर. आनंदाने येती देवा तुझ्या राऊळाशी, आनंदाने येती देवा तुझ्या राऊळाशी. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी विठ्ठल आले पायी पायी, तुझ्यासाठी विठ्ठल आले पायी पायी. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनाच्या घरात.